सोशल मीडियावर आकर्षक जाहिरात करून एका उच्चशिक्षित महिलेला ऑनलाईन ट्रेडिंगच्या व्यवहारातून तब्बल 26,50,000चा गंडा घातला. फसवणुकीची घटना समोर आली आहे. अज्ञात आरोपी विरुद्ध एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबद्दल अधिक माहिती अशी की चिकलठाणा परिसरातील राहणाऱ्या एका राजेश जयस्वाल यांना सोशल मीडियावर एक ट्रेडिंग क्लासबाबत जाहिरात दिसली. त्यावर एकता यांनी क्लिक केले असता त्यांना KKRCA trading ग्रुपच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड झाल्या. त्यानंतर त्या ग्रुपच्या ॲडमिन अनुराग ठाकूर नावाच्या व्यक्तीने एकांता यांना एक लिंक पाठवली. त्यावरून KKR ग्रुपसाठी खाते उघडण्याच्या सूचना केली. त्यावर एकता यांनी खाते उघडले. त्यावर आरोपी अनुराग ठाकूर याने त्यावर गुंतवणूक करण्यास सांगितले. त्यावर एकता यांनी गुंतवणूक केली. त्यावर एकता यांना चांगला परतावा मिळाल्यानं त्यावर त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर आरोपीने त्यात वाढ होत असल्याचं त्यांना रिपोर्ट दाखवून आणखी पैसे गुंतवणूक करण्याचं सांगितलं. एकता यांनी 3 ते 4 वेळेस पैसे मागितले तरी आरोपीने वेगवेगळी कारणे सांगत टाळाटाळ केली. एकता यांनी 26,60,000 रुपये गुंतवले होते. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी MIDC सिडको पोलीस ठाणे गाठत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.